नमस्कार. सर्वप्रथम सर्व भक्तांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. आयुष्य हे नाण्यासारखं असतं. कधी छापा असतो तर कधी काटा असतो. म्हणजे छापा म्हणजे सुख आणि काटा म्हणजे दुःख. कधी दुःखाचे दिवस सहन करावे लागतात तर कधी सुख आणि आनंदाचे दिवस आपल्या जीवनामध्ये येत असतात. परंतु दिवस कोणतेही असू द्या, आपलं मन हे नेहमी सकारात्मक असलं पाहिजे. कधीकधी मनुष्याला दुःख अनावर होतं आणि तो नको नको ते विचार करू लागतो आणि त्याची नकारात्मकता त्याला आणखी कमजोर बनवत असते. ज्याच्या मनामध्ये सकारात्मक विचार आहे त्याचे वाईट दिवस जरी चालू असले तरी तो आनंदाने जगत असतो, कारण त्याला माहीत आहे हे तर फक्त दिवस आहे, हे निघून जाणार आहेत. म्हणून ज्याला जीवन कळालं तो आयुष्यामध्ये कधीच दुःखी राहत नाही आणि ज्याला अजूनही जीवन काय हे समजलं नाही तो अजूनही दुःखातच आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आपल्या चॅनलवर स्वामी समर्थांबद्दल माहिती सांगत असतो, अंधश्रद्धेपासून कसं दूर राहायचं याचं मार्गदर्शन करत असतो, नवनवीन संदेश आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून आपल्या चॅनलवर नक्की जोडून राहा. जीवनाचा क्रम आहे. ज्याच्या आयुष्यात सुखाचे दिवस आले त्याला दुःखाचे दिवस बघावेच लागतील, कारण जर तुम्हाला दुःखाचे दिवस दिले नाही तर तुम्हाला जे सुखाचे दिवस येतात त्याची किंमत राहणार नाही. माणसाला जी गोष्ट अनलिमिटेड मिळते, खूप मिळते, माणसाला त्या गोष्टीची किंमत राहत नाही. त्याचप्रकारे जर देवाने सर्वांना सुखाचे दिवस दिले तर लोक देवाला विचारणारसुद्धा नाही आणि ही सत्य परिस्थिती आहे. कारण जेव्हा आपल्याला खूप दुःख असतं तेव्हा आपण वारंवार देवळामध्ये चकरा मारत असतो आणि जेव्हा आनंदी असतो तेव्हा आपण जाण्याचे कष्टसुद्धा घेत नाही. ही खरी परिस्थिती आहे आणि ही खरी परिस्थिती कोणालाही समजत नाही. आयुष्यामध्ये फक्त तुम्ही नामजप करा. नामजपामध्ये एवढी ताकद आहे की एवढी एनर्जी तुम्हाला मिळेल, एवढी शक्ती तुम्हाला मिळेल की तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच कमी राहणार नाही. ज्यावेळेस दुःखी असाल त्यावेळेस एकदा नामजप करून बघा. एक एनर्जी, एक ऊर्जा आपल्या मनामध्ये तयार होते आणि ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्रत्येक संकटाशी लढण्यासाठी मदत करत असते. प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी उपाय आहे. असं कुठलं संकट नाही की ते आपण त्यावरती उपाय शोधू शकत नाही. प्रत्येक संकटावरती उपाय आहे, फक्त आपल्याला तो शोधायची गरज आहे. परंतु आपण शोधण्याचे देखील कष्ट घेत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे तो सुद्धा दुःखी आहे आणि ज्याच्याकडे पैसा नाही तो सुद्धा दुःखी आहे. जीवनामध्ये दिवस येत जात राहतात, कारण या जगात कायमस्वरूपी काहीच टिकत नाही. टिकून आहे ती फक्त देवाची श्रद्धा, सबुरी आणि देवाची भक्ती.
कुठलाही जन्म येऊ द्या, कुठलाही युग येऊ द्या, देवाचं अस्तित्व कधीच संपू शकत नाही. आपल्या धर्मामध्ये आपल्याला हेच शिकवलं आहे की हिंसा करू नये. कुठल्याही प्रकारे हिंसा केल्याने आपलाच नाश होतो हे आपल्याला माहीत आहे. मुक्या प्राण्यांना जीव लावायला हवं. कुठलीही गोष्ट अगोदर प्रेमाने समजावून सांगा. प्रेमाने दुनिया जिंकता येते. आपल्या धर्मामध्ये आपल्याला प्रेम शिकवलं आहे आणि आपण प्रेमानेच राहायचं आहे. जेव्हा जिथे गरज आहे तिथे आपण शस्त्र उचलायचं आहे, परंतु जिथे गरज नाही तिथे शस्त्र उचलायचं नाही. अगोदर प्रेमाने जग जिंकायचं. जेव्हा प्रेमाने सर्व काही होईल त्यावेळी शस्त्र उचलण्याची गरज पडणार नाही. श्रीकृष्णांनी देखील महाभारतामध्ये हेच सांगितलं होतं की सर्वांनी प्रेमाने राहा, परंतु जेव्हा सर्व काही प्रेमाने होत नव्हतं तेव्हा अर्जुनाला युद्ध करावं लागलं. त्यामुळे युद्ध करणं देखील गरजेचं आहे, परंतु अगोदर प्रेमाने आणि समझोत्याने जर प्रश्न सुटत असेल तर युद्धाची गरज नाही. श्रीकृष्णांनी शांततेचा आपल्याला संदेश दिला. शांतता आपल्या मनामध्ये असेल तर परमेश्वर तेथे वास करतो, परंतु शांतताच नसेल तर परमेश्वर तेथे देखील राहत नाही, लक्ष्मी नांदत नाही. ही गोष्ट आपल्याला आत्तापर्यंत समजली नाही. मी वारंवार आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत आलो आहे की जेथे शांतता आहे तेथे लक्ष्मी नांदेल, तेथे श्रीकृष्ण वास करतील. परंतु आपल्याला ही गोष्ट आत्तापर्यंत समजली नाही. स्वामी समर्थ महाराजांनी देखील हेच सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शांततेत चांगलं कर्म करत राहा, घाबरायची गरज नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, असं स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सांगत होते. आणि हाच संदेश आपण घ्यायचा आहे. जेव्हा केव्हाही आपल्याला त्यांच्या मदतीची गरज लागते तेव्हा तेव्हा आपण स्वामी समर्थांच्या नावाचा जप करून आपल्या मनाला सकारात्मक करून घ्यायचं आहे. मान्य आहे की नकारात्मकता आपल्या मनावर हल्ला करत असते, परंतु तो हल्ला रोखण्यासाठी आपल्याकडे देखील ढाल आहे, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. कुठलाही संकट येऊ द्या, कितीही आपल्यावरती हल्ले होऊ द्या, आपल्याकडे ढाल आहे, ती म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आणि त्यांच्या एवढे शक्तिशाली कोणीच नाही. जेव्हा परमेश्वर आपल्या बाजूने उभे असतात तेव्हा समोर कितीही राक्षस, कितीही वाईट नकारात्मक शक्ती उभे असू द्या, ते आपल्या जवळ देखील फिरकणार नाही. कारण परमेश्वराची प्रचंड शक्ती आपल्यासोबत असते आणि ह्याच शक्तीचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. शक्ती आणि भक्ती जेव्हा दोन्ही आपल्यासोबत असतात तेव्हा आपलं कोणीच काही वाईट करू शकत नाही. स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, आपण त्यांचे शिष्य आहोत. आपण त्यांचे जेव्हा पाय पकडतो तेव्हा आपल्याला दुसरे कोणाचेही पाय पकडण्याची गरज येत नाही. त्यांच्या पेक्षा या त्रिलोकामध्ये कोणीच मोठं नाही. त्यांची शक्ती सदैव आपल्यासोबत आहे. भगवंत आपल्या मनात असतात, मात्र आपण अशांतता आणि चुकीचे विचार करून त्यांना मनातून बाहेर काढत असतो. आपण चांगले विचार करायला हवेत, चांगले कर्म करायला हवेत, शांत राहायला हवं. नक्कीच देव तुमच्या मनामध्ये वास करतील. जिथे शांतता आहे तेथे जाऊन भक्ती करा, कारण ती भक्ती खरी देवापर्यंत पोहोचत असते. तुम्ही गडबड गोंधळीमध्ये जेव्हा भक्ती करता तेव्हा देवापर्यंत भक्तीचा 1% देखील पोहोचत नाही. श्रीमद भगवद्गीतेमध्ये देखील हेच सांगण्यात आलं आहे की जिथे मन शांत होईल त्या ठिकाणी जाऊन भक्ती करा, परमेश्वराचं नामजप करा, ती खरी भक्ती आहे. देवाचा फोटो आणून त्यासमोर दिवा लावून तेथे गडबड गोंधळ करणे म्हणजे भक्ती नव्हे. भक्ती ती आहे जी शांततेने केली जाते. जिथे शांतता आहे तेथे देव नांदेल, हे मी तुम्हाला वारंवार सांगत आलो आहे आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये देखील हेच सांगितलं आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व कराल तेव्हा तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल की मी सांगतोय ते खरं होतं. कारण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला शांतता लाभत नाही. पूर्वीचे ऋषीमुनी जेव्हा सर्व काही सिद्धी प्राप्त करायचे तेव्हा ते जंगलामध्ये जाऊन शांत ठिकाणी नामजप करायचे, तपश्चर्या करायचे. त्यांनी कधीच कुठल्याही प्रकारे गावामध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी राहून तपश्चर्या केली नाही. त्यांनी कोणतं स्थान निवडलं तर त्यांनी जंगलाचं स्थान निवडलं. त्यांनी जिथे शांतता आहे असं स्थान निवडलं, जिथे निसर्ग आहे ते स्थान निवडलं. म्हणून आपण यातून हेच शिकायला हवं की जिथे शांतता आहे, जिथे निसर्ग आहे ते खरं देवाचं आवडतं स्थान आहे आणि आपण तेथे जाऊनच तपश्चर्या करायला हवी. जरी आपल्याला आज हे शक्य नसेल तरी आपल्या घरामध्ये जिथे शांतता तुम्हाला लाभेल, जिथे तुमचं मन शांत होईल अशा ठिकाणी जाऊन नक्की भक्ती करा. ती भक्ती देवापर्यंत नक्की पोहोचेल. आजच्या व्हिडिओचा हाच उद्देश होता की प्रत्येक भक्तापर्यंत योग्य माहिती पोहोचावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.